आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आणि ज्यांच्या हस्ते आपण पुस्तकाचं प्रकाशन केलं ते थोर साहित्यिक विचारवंत लक्ष्मीकांतजी देशमुख, ज्यांनी पुस्तक लिहिलं आहे ते प्राध्यापक शरद जावडेकर, लोकनेते भाई वैद्य अकादमीचे सर्व पदाधिकारी, आरोग्य सेनेचे पदाधिकारी, अखिल भारतीय समाजवादी शिक्षण हक्क सभेचे सर्व पदाधिकारी, विद्येचं माहेरघर असणाऱ्या पुणे शहराच्या शिक्षणापासून वंचित राहिलेल्या पूर्व भागातल्या आणि ज्यांच्या आयुष्यामध्ये शिक्षणाची पहाट कधी उमलली नाही, फक्त कष्टच त्यांच्या नशिबाले अशा हमालनगरमधल्या आणि ज्यांनी अशा लोकांसाठी आपलं सगळं आयुष्य समर्पित केलं त्यांना शिक्षण मिळण्यासाठी त्या लोकनेते भाई वैद्य अकादमीच्या प्रबोधन सभागृहामध्ये जावडेकरांनी लिहिलेल्या मोदी सरकारचा शिक्षणासाठीचा खर्च एक चिकित्सा या पुस्तकाचं प्रकाशन होणं याच्या इतकी उचित गोष्ट असू शकत नाही. रामनवमी झाली, महात्मा फुलेंची जयंती झाली आणि आता आपण बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीकडे निघालेलो आहोत. हा तीनही क्रम जणू काही नियतीनंच ठरवून दिलेला या भारताच्या संपूर्ण सांस्कृतिक वाटचालीचा क्रम आहे. प्रभू राम हे एका अर्थानं ज्ञानबंदीचं प्रतीक आहे. शंभुकानं वेदपठण केलं म्हणून ब्रह्मवृंदानं तक्रार केली आणि त्याची दखल घेऊन प्रभू रामानं शंभुकाचा वध केला. तो शंभुक विद्वान होता, पण तो वेदपठण करत होता आणि या वेदपठणाचा अधिकार त्याला धर्म नाकारत होता आणि धर्मानं घालून दिलेल्या नियमाचं उल्लंघन केलं म्हणून ब्रह्मवृंदानं तक्रार केली. प्रभू राम हा राजा होता, तो धर्माचे कायदे पाळणारा होता, त्यांनी शंभुकाचा वध केला. खरं तर हे खरं का खोटं असं माझ्या मनात नेहमीच येत राहिलेलं आहे आयुष्यामध्ये. प्रभू रामानं खरंच हे केलं असेल का ब्राह्मणांना ही कथा घुसडून टाकली असेल? कारण शबरीची बोरं चाखणारा, अस्पृश्य शबरीची बोरं चाखणारा प्रभुराम हे कृत्य खरंच करेल का, हा प्रश्न माझ्या मनात नेहमीच पडत गेलेला आहे. पण जे मांडलं जातं ते ते आणि म्हणून त्या अर्थानं प्रभू राम हा ज्ञानबंदीचं प्रतीक आहे.
महात्मा फुलेंनी त्या ज्ञानबंदीला आव्हान दिलं आणि शतकानुशतकांची ज्ञानबंदी ही झुगारून सर्व बहुजन समाजासाठी, तळागाळातल्या माणसांसाठी, शूद्राती शूद्रांसाठी, स्त्रियांसाठी शिक्षणाची दारं त्यांनी उघडून दिली. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी या ज्ञानबंदीच्या वर जाऊन ज्ञानाचं शिखर गाठलं आणि त्या ज्ञानाच्या आधारे पुन्हा ज्ञानापासून वंचित असणाऱ्या आपल्या संपूर्ण समाजाला त्यांनी ज्ञानाच्या प्रकाशाच्याकडे नेलं. त्यामुळे तिघांचे जन्मदिन एका रांगेने येणं हे मला अनेक वेळा भारतीय संस्कृतीच्या वाटचालीचं एक प्रतीक वाटतं. तीन आकड्यांकडं मला लक्ष वेधणं फार गरजेचं वाटतं की गेल्या काही दिवसात आलेले तीन आकडे आहेत. त्यातला एक आकडा आहे तो म्हणजे भारतामध्ये गेल्या काही वर्षांमध्ये प्राथमिक शाळांच्या प्रवेशामध्ये 8% गळती झालेली आहे. प्रवेश वाढले नाही. म्हणजे आपण महागुरु म्हणतोय, आपण महाशक्ती बनतोय आणि या महागुरु असणाऱ्या महाशक्ती बनू घातलेल्या भारताच्या प्राथमिक शाळांमध्ये 8% गळती आहे. म्हणजे मुळातच कोट्यवधी शिक्षणापासून वंचित आहेत, कोट्यवधी मुलं शाळाबाह्य आहेत आणि जी शाळा प्राथमिक शाळा भरत होती तिथेही आता 8% गळती लागलेली आहे. ही आकडेवारी आल्यावर कोणीही खडबडून जागा झालं नाही. ज्याला खूप शिक्षण मिळालंय तोही जागा होण्याचा प्रश्न नाही आणि ज्याला शिक्षण नाही तो धर्माच्या गुंगीमध्ये झोपून गेल्यामुळे तो जागा व्हायचाही प्रश्न नाही. दुसरा आकडा आहे, दुसरं टोक आहे की गेल्या दशकामध्ये IIT मधनं उच्च शिक्षण मिळवलेल्या 10% इंजिनियर्सना नोकऱ्याच मिळालेल्या नाही. म्हणजे एकेकाळी असं मानलं जायचं की IITचं पदवी म्हणजे हा परदेशात जाण्याचा पासपोर्ट आहे. ती पदवी घ्यायची, बीटेक व्हायचं किंवा एमटेक व्हायचं आणि थाटामध्ये परदेशात जायचं. आता परदेशात हे जी गेलेली बहुसंख्य IITमधनं काही लाख लाख मुलं जी गेलेली आहेत ही सगळी बहुसंख्य वर्णव्यवस्थेतल्या उच्च वर्णातली आहेत, हे सांगायची गरज नाही. आणि तिथे जाऊन त्यांनी इथली वर्णव्यवस्था बळकट करण्यासाठी आणि इथली धर्मांधता वाढवण्यासाठी कसे पैसे पाठवलेत हाही इतिहास आहे. पण आता ते 10% बेकार आहेत. म्हणजे एवढ्या उच्च शिक्षित तरुणांना देखील नोकऱ्या मिळालेल्या नाहीत. मग बाकीच्यांची काय गत? आणि तिसरा आकडा आहे तो म्हणजे भारतामध्ये आता 283 अब्जाधीश आहेत. या 283 अब्जाधीशांकडे या देशाच्या संपत्तीचा 33% भाग आहे आणि ही संपत्ती 98 लाख कोटी रुपयांची आहे. म्हणजे या संपत्तीमध्ये या देशाचे जवळजवळ सगळे मूलभूत प्रश्न पुढची काही दशकं मिटून जाऊ शकतात. आणि जेव्हा धनवंतांच्या श्रीमंतीवर आमच्यासारखा माणूस आक्षेप घेतो तेव्हा आम्हाला एक गोष्ट सांगितली जाते की ते रोजगार देतात. या 283 कोट्याधीशांकडे 33% संपत्ती आहे, पण त्यांनी देशाच्या 1% लोकांना पण रोजगार दिलेला नाही. ही आकडेवारी ऐकून आपण जागे होणार आहोत की नाही असा प्रश्न आहे. आणि मला असं वाटतं की या तीन आकडेवारी, शिक्षणाची अवस्था, वाढणारी बेकारी आणि वाढणारी आर्थिक विषमता, या तिघांचं एकमेकांशी फार जवळचं नातं आहे. गेल्या काही वर्षामध्ये जावडेकरांनी त्यांच्या पुस्तकामध्ये एक फार छान मांडणी केली आहे की आपल्या देशाचा प्रवास हा कॅपिटॅलिझम टू क्रिमिनॅलिझम असा झालेला आहे. मी थोडं याच्याबद्दल अधिक एक वेगळ्या पद्धतीने नेहमी गेले काही दिवस मांडणी करतोय. आपल्या देशामध्ये गेल्या दशकामध्ये विशेषतः धर्म, भांडवलशाही, ही भांडवलशाही आपल्या मुठीमध्ये ठेवणारे चिमूटभर भांडवलदार आणि गुन्हेगार यांची एक जबरदस्त साखळी निर्माण झालेली आहे. म्हणजे कम्युनॅलिझम, कॅपिटॅलिझम, क्रॉनी कॅपिटॅलिझम आणि क्रिमिनलिझम हे सगळे आता हातात घालून काम करतायत आणि हे बऱ्याच जणांच्या लक्षात येत नाही. म्हणजे हिंदुत्वानं ज्या पद्धतीनं देशातल्या उद्योगपतींशी हातमिळवणी केली आहे आणि त्याचबरोबर तरुणांच्या गुन्हेगारी प्रवृत्तीला जे प्रचंड खतपाणी घालण्याचं संपूर्ण षडयंत्र रचलेलं आहे, हे फार गंभीर आहे. हे आपल्या पिढ्यानुपिढ्या बर्बाद करणारं आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. गंमत बघा, अनंत महादेवानांचा महात्मा फुलेंवरचा चित्रपट येऊ घातला, त्याचा एक ट्रेलर फक्त प्रसिद्ध झाला आणि एका ट्रेलरनं संपूर्ण ब्राह्मण्यवादी आणि मनुवादी हे खडबडून जागे झाले आणि भडकले. का घाबरले हो एवढे? खरं तर चित्रपटही त्यांनी अजून पाहिलेला नाही, त्यातले काही प्रसंग त्यांनी फक्त पाहिले आणि ते खडबडून जागे झाले. त्यांना भीती वाटली की आपल्या आसनाला कुठेतरी सुरुंग लागण्याची शक्यता आहे, ही ताकद या चित्रपटात असण्याची शक्यता आहे, आहे की नाही माहिती नाही. आणि एक प्रचंड गदारोळ होऊन महात्मा फुलेंच्या चित्रपटातली ही दृश्य काढून टाकली पाहिजेत. जानवा आणि शेंडी असणारा बटू हा त्यांच्यावर, महात्मा फुलेंवर शेण फेकतोय, हे जातीवाचक आहे. ब्राह्मण महासंघाच्या एका बाईंचं वक्तव्य गेले काही दिवस फिरत आहे सगळीकडे आणि त्या असं म्हणाल्या की हे विसरून चालणार नाही की महात्मा फुलेंनी जी मुलींची पहिली शाळा पुण्यामध्ये काढली ती पण त्यांना एका ब्राह्मणानंच दिली होती, भिडे नावाच्या. या बाईंना मला जाहीरपणे सांगायचं आहे की बाई, एकतर तुम्हाला ब्राह्मण आणि ब्राह्मण्य आणि ब्राह्मण्य आणि मनुवाद यातला फरक कळत नाही. तो तुम्हाला कळत कदाचित असेल, पण तो तुम्हाला कळतोय असं दाखवायचं नाही, कारण ते दाखवण्यामध्ये पंचायत आहे तुमची. हे लक्षात घेतलं पाहिजे की भिड्यांसारखे जे ब्राह्मण महात्मा फुल्यांच्या मागे उभे राहिले, अनेक ब्राह्मण बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीमध्ये सामील झाले, ही सर्व ब्राह्मण मंडळी ही मनुवादाच्या विरोधी आणि ब्राह्मण्यवादाच्या विरोधी होती. ही सर्व ब्राह्मण मंडळी त्या अर्थानं लोकायत परंपरा, चार्वाकवादी परंपरा पुढे नेणारी होती. ही सर्व ब्राह्मण मंडळी वैदिक परंपरेला आव्हान देणारी होती. वैदिक परंपरा ही ज्ञानबंदीची परंपरा होती. त्यामुळे या बाईंना भिडे हे ब्राह्मण होते म्हणून स्वतःची पाठ थोपटून घ्यायची असेल तर त्यांना माझी पहिली एक विनंती आहे की प्रथम जाहीरपणे मनुस्मृतीचं दहन करा. मनुस्मृती दहन करण्याची हिंमत दाखवा, वर्णव्यवस्था नाकारण्याची हिंमत दाखवा आणि मग म्हणा की भिडे हे ब्राह्मणच होते आणि ब्राह्मण पण फुल्यांच्या पाठीमागे कसे उभे राहिले होते हे तुम्ही म्हणा.
पण हे लक्षात घेतलं पाहिजे की त्या निमित्तानं ही एक संपूर्ण ब्राह्मण्यवाद्यांची खतखत ही अचानक बाहेर आली. आणि बरोबर त्याच वेळेला सातारचे आपले छत्रपती थोर गृहस्थ आहेत, म्हणजे त्यांच्या थोरवीबद्दल आपण काय बोलायचं, त्यांनी वक्तव्य केलं की पहिली मुलींची शाळा ही महात्मा फुलेंनी काढलेलीच नसून ती छत्रपती प्रतापसिंह भोसलेंनी काढली. ती कुठे काढली, कधी काढली, त्या शाळेत कोण होतं, त्या शाळेचं पुढं काय झालं याच्याशी त्यांना काही घेणं देणं नाही. RSSच्या मुख्यालयामधनं किंवा कुठल्या तरी हिंदुत्ववादी संघटनेच्या बौद्धिक प्रमुखांकडनं त्यांना निरोप गेला की या चित्रपटामुळं संपूर्ण देशामध्ये महात्मा फुल्यांनी ज्ञानमंदी कशी झुगारली आणि त्याचबरोबर स्त्रियांसाठी शिक्षणाची दारं कशी उघडून दिली. आणि त्या शाळेतल्या पहिल्या काही विद्यार्थिनी या ब्राह्मणांच्या मुली होत्या. ब्राह्मणांनी आपल्या मुलींनाही शिक्षणापासून वंचित शतकानुशतकं ठेवलेलं होतं. हे सगळं समाजापुढे येईल, त्यामुळे आपल्याला आता एक नवं षडयंत्र रचलं पाहिजे. आणि हे षडयंत्र म्हणजे महात्मा फुलेंनी सगळ्यात पहिली मुलींची शाळा चालू केली हेच कसं असत्य आहे, हा इतिहासच कसा चुकीचा आहे हे सांगायचं. आणि हे सांगण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंशजाचं नाव पुढं करायचं. दोन गोष्टींचा आपण धिक्कार केला पाहिजे आणि आपण ही मागणी केली पाहिजे की महात्मा फुलेंचा चित्रपट हा कुठल्याही कात्री शिवाय प्रदर्शित झाला पाहिजे. आणि त्याचबरोबर सातारच्या महाराजांनी, त्यांचं नावही मला खरं तर घ्यायची इच्छा होत नाही, कारण छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, अहो ज्यांनी बुधभूषण ग्रंथ लिहिला, मग इकडच्या गादीचे शाहू महाराज, काही प्रमाणात राजाराम महाराज, तारामती देवी, अहो या सगळ्या परंपरेमध्ये, ज्या परंपरेवर मी नितांत आज आयुष्यभर प्रेम केलेलं आहे, जी परंपरा फक्त सत्तेची परंपरा नव्हती, ती रयतेचं पालनपोषण करण्याची परंपरा होती, ती परंपरा ज्ञानाची होती, ती परंपरा संपूर्ण सत्तेला एक वेगळा माणुसकीचा चेहरा देणारी परंपरा होती, ती परंपरा या महाराष्ट्रातल्या तळागाळातल्या वंचिताला वरती नेणारी परंपरा होती. त्या परंपरेमध्ये उदयनराजेंचं नाव घ्यायचं म्हणजे फार अवघड जातं, पण त्यांना निरोप गेला असणार.
आणि आजकाल हे सर्व जे बहुजनांचे नेते आहेत ते ज्या पद्धतीनं ब्राह्मण्यवादाला शरण गेलेले आहेत, अक्षरशः त्यांनी ब्राह्मण्यवाद्यांच्या पुढे नांगी टाकलेली आहे, कारण ब्राह्मण्यवाद्यांनी सत्ता काबीज केली आहे. आणि ती सत्ता अशा पद्धतीने काबीज केली आहे की जो जो कोणी या आमच्या सत्तेच्या आड येईल त्याला या देशातली प्रत्येक यंत्रणा जेरीला आणेल, त्याला नामोहरम करेल, त्याला जगणं अवघड करून टाकेल. वेळ आली तर ईडी लावू, सीबीआय लावू, अजून काही तुमच्या पाठीमागं लावू, तुम्हाला तुरुंगात जावं लागेल. विचार करा, तुम्ही आयुष्यभर किती काळी कृत्य केलेली आहेत, झेपणार आहे का तुम्हाला तुरुंगात जाणं? आणि ते झेपणार नसेल तर चला आमच्या या कळपामध्ये, षडयंत्रामध्ये सामील व्हा. आपल्याला सगळ्यांना मिळून या देशाचा इतिहास बदलून टाकायचा. आणि खरा माझा आक्षेप तो आहे, शिक्षणाचं आपलं जे आंदोलन आहे त्याची एक संपूर्ण आर्थिक बाजू सातत्यानं भाईंनी मांडली आहे, जावडेकरांनी ती पुन्हा नव्या परिप्रेक्ष्यामध्ये फार उत्तम रीतीने मांडलेली आहे. 6% खर्च या देशाला करणं अवघड आहे. 26 राफेल विमानांवर 64,000 कोटी रुपये खर्च झाले. 98 लाख कोटी 284 माणसांकडे फक्त. आणि देश सांगतो की आम्हाला 3% 6% शिक्षणाचा खर्च करणं शक्य नाही, किंवा आरोग्यासाठी जो 1.8% खर्च केला जातो तो आम्हाला 5% नेणं शक्य नाही. माणसं खितपत पडतील अनारोग्यामध्ये, माणसं जगतील शिक्षणाविना, पण आम्हाला हे खर्च शक्य नाही. कसं पटणार आहे हो? संरक्षणाबद्दल काही बोललं की एक वर्ग असतो की जो ताबडतोब आपल्या अंगावर येतो, देशाच्या संरक्षणाशी कुठलीही तडजोड केलेली चालणार नाही. लेका तुझ्या पोरीबाळी बघ, इथं राजरोसपणे बलात्कार होत आहे. हे पुढं विद्येचं माहेरघर कुठं आहे आता? हे पुढं कोयत्या गँगचं माहेरघर आहे. हे पुढं अंमली पदार्थांचा व्यापार करणाऱ्या अनेक लोकांचं माहेरघर आहे. हे पुढं बघता बघता बलात्कार करणाऱ्यांचं माहेरघर बनेल अशी भीती वाटायला लागली आहे. आणि याच पुण्यामध्ये श्रीमंतांची मुलं अय्याशी करण्यासाठी पोर्शेसारख्या गाड्यांनी माणसांना बेदरकारपणे चिरडत गेली, त्या अय्याश श्रीमंतांच्या मुलांचं हे माहेरघर बनलेलं आहे. अहो, तुम्ही आमचं पुणे संपवलं. ही पुणं जी सांस्कृतिक राजधानी होती, जे शिक्षणाची राजधानी माहेरघर आम्ही मानलं, त्या पुण्याची तुम्ही आज दारुण अवस्था केली. आणि फुले शाहू आंबेडकरांचा जो महाराष्ट्र आहे त्या महाराष्ट्राच्या संपूर्ण आत्म्याच्या तुम्ही चिंधड्या करून टाकल्या. आणि हे सगळं तुम्ही केलेलं आहे हे एकाच गोष्टीसाठी, आणि ते म्हणजे पुन्हा ब्राह्मण्यवाद या महाराष्ट्रामध्ये आणि या देशामध्ये रुजवण्यासाठी.
कुंभमेळ्याचा जो सगळा घाट घातला गेला त्याच्यामध्ये काही लाख कोटी रुपयांची गुंतवणूक होती, तो उलाढाल झाली, मी मान्य करतो. पण कुंभमेळ्यासारखे मेळे करून उलाढाल झाल्यावर आम्ही लोकांना रोजगार दिले असं म्हणायचं का विज्ञानाच्या मदतीनं घराघरामध्ये कुटीरोद्योग चालू करून जगाच्या बाजारपेठा चीनसारख्या काबीज करायच्या? आपल्याला याचा विचार करावा लागणार आहे. आणि इथेच हा खरा प्रश्न येतोय की आज शिक्षणासाठी आर्थिक तरतूद तर कमी कमीच होती, जी तरतूद आहे त्याचाही खर्च केला जात नाही. भूक ते भ्रष्टाचार सर्व निर्देशांक तुम्ही काढा, 172 देशांचे निर्देशांक काढले जातात. या सर्व निर्देशांकांमध्ये भारत 100च्या खाली आहे आणि तो गेल्या एका दशकामध्ये पुन्हा 10 अंकांनी जवळजवळ खाली आलेला आहे. मग मानव विकास निर्देशांक असेल, भ्रष्टाचाराचा निर्देशांक असेल, अभिव्यक्तीचा निर्देशांक असेल, अनेक निर्देशांक तुम्ही काढा, या कुठल्याही निर्देशांकांमध्ये आपण वरती गेलेलो नाही आहोत, आपण खाली खाली सातत्यानं घसरत गेलेलो आहोत. पण हे घडत असताना अजून एक महत्त्वाची गोष्ट घडतीये, ते म्हणजे शिक्षणामधनं आज सत्य आणि विज्ञान हे नष्ट केलं जात आहे. म्हणजे या देशाला खरं तर अधिकाधिक विज्ञाननिष्ठ बनण्याची नितांत गरज असणारा हा देश आहे. प्रचंड दारिद्र्य, प्रचंड निरक्षरता, प्रचंड अंधश्रद्धा. महात्मा फुलेंचा ब्राह्मणाचं कसं ग्रंथ वाचा ना, अहो लग्नापासून ते माणूस मेल्यावर आणि त्या मेल्यानंतरही त्याची पुढच्या कित्येक पिढ्यापर्यंत ब्राह्मणांनी या सर्व अनुष्ठानं, कर्मकांड स्वतःच्या स्वार्थासाठी समाजाला गुलामगिरीमध्ये टाकलं, त्याच्यावरचा तो ग्रंथ आहे. आज आम्हाला विज्ञानापासनं तरुणांना, युवकांना दूर न्यायचंय, त्यांना भरकटून टाकायचंय आणि त्यासाठी छद्मविज्ञान हे आमच्या शिक्षणामध्ये आम्हाला घुसवायचं आहे. मग आम्ही शिक्षणामध्ये वास्तुशास्त्र, ज्योतिषी, अहो तुम्ही मांत्रिक आणाल उद्या, मग देवऋषांना विद्यापीठामध्ये प्राध्यापक म्हणून का नाही ठेवायचं? उद्या तुम्ही कदाचित तेही कराल, ते करायला तुम्ही पुढे मागे पाहणार नाही, कारण तुम्हाला विज्ञान तिथं पोचवायचं नाहीये. आणि ब्राह्मण्यवादी लोकांना माहिती आहे हे सगळं घडलं तरी आपली मुलं शिकणार आहेत, ती पुढे जाणार आहेत आणि ती पुढे जाऊन अमेरिकेसारख्या देशांमध्ये जाऊन स्थायिक होणार आहेत. भरडणारे, चिरडणारे तो हा इथला बहुजन समाज. आणि दुर्दैवानं तो बहुजन समाज हा पूर्णपणे या धर्माच्या अफूनी गुंग झालेला आहे, तो निद्रिस्त झालेला आहे. त्याला जागा कसा करायचा हा प्रश्न आहे. पण त्याच्यासाठी जावडेकर तुमचं हे पुस्तक एक फार मोठा हत्यार आहे.
त्या पुस्तकामधली आकडेवारी ही या तरुणांना कदाचित डोळे उघडायला आपल्याला मदत करेल, त्यांना लढण्यासाठी प्रवृत्त करायला आपल्याला मदत करेल. आणि कुठल्याही संघटनेला अशा तऱ्हेचं वाङ्मय निर्माणच करावं लागतं की जे वाङ्मय घेऊन त्या संघटनेचे कार्यकर्ते लढू शकतात. आणि या दृष्टीने हे पुस्तक हे स्वतंत्र पुस्तक आहे. आकडेवारी एकत्र करणं, ज्याला कंपायलेशन ऑफ स्टॅटिस्टिक्स असं म्हटलं जातं, याचा अर्थ तुमचं काहीच नसणं नाही. समाजावर अन्याय करणारी आकडेवारी कुठली आहे हे तुम्हाला कळतं ना, बरोबर तुम्ही ती आकडेवारी समोर आणली आहे. आणि हाच खरा महत्त्वाचा प्रश्न आहे, हाच खरा महत्त्वाचा मुद्दा आहे आणि हेच खऱ्या अर्थानं तुमच्या पुस्तकाचं बलस्थान आहे. मला असं वाटतं की हे पुस्तक फार मोठ्या प्रमाणावर जायला पाहिजे. मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करेन खरं तर की शक्य होईल तेवढ्या प्रती घ्या. कदाचित तुम्ही असंही ठरवू शकता की मी दर महिन्याला याच्या 10 प्रती घेणार आहे आणि त्या 10 लोकांना वाटा, शक्यतो तरुणांच्या हातामध्ये द्या. या पुस्तकाचं वाचन जिथं कुठं तुम्हाला शक्य आहे तिथं सामूहिक करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. हे पुस्तक हे आधुनिक काळाची शिक्षणाची क्रांती घडवण्याची ताकद असणारं पुस्तक आहे. ही नुसती आकडेवारी नाही, कारण मी स्वतः याच्यातले अनेक आकडे माहिती असून देखील तुम्ही ज्या पद्धतीनं अचूकपणे ते समोर आणलेत ते वाचून मी स्वतःही थक्क होऊन गेलो. सगळं माहिती आहे. महात्मा फुलेंचं हंटर आयोगाच्या पुढचं निवेदन माहिती आहे. शाहू महाराजांनी 6% आणि अनेक धार्मिक संस्थांवर कसं सेस बसवले आणि तो पैसा शिक्षणासाठी कसा टाकला, शिक्षण सक्तीचं कसं केलं, राखीव जागा कशा आणल्या, आदिवासी मुलांसाठी वसतिगृह महाराजांनी कसं चालू केलं, मुस्लिम मुलांसाठी वसतिगृह शाहू महाराजांनी चालू केलं, हे सगळं माहिती आहे. पण ते अत्यंत अचूक आणि अतिशय योग्य अशा आकडेवारीच्या रूपात येण्याची गरज लागते. या पुस्तकाची सॉफ्ट कॉपी देखील फिरवली पाहिजे, माझी अशी विनंती आहे. सॉफ्ट कॉपीमुळं कदाचित आपलं जे काही विक्री आहे याचा आकडा कमी होईल असं अनेक वेळा आपल्याला वाटतं. पण शिक्षण ही जशी गुंतवणूक आहे तसं शिक्षणाच्या लढ्यासाठी अशा तऱ्हेचा विचार देणारं पुस्तक हे मोफत का होईना वाटणं ही आपल्या लढ्याची पण गुंतवणूक आहे. आणि हीच गुंतवणूक आपण सगळ्यांनी मिळून ठामपणे केली पाहिजे. आणि भाई वैद्य अकादमीचं हे पहिलंच पुस्तक आहे. याच जागी अकादमी स्थापन झाली आणि अकादमीचं पहिलं पुस्तक प्रकाशित करण्याचा मान अकादमीचेच प्राचार्य जावडेकरांनी मिळवला आहे. पण माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की आपणही विविध विषयांवर ताकदीनं काही पुस्तकं लिहा. अर्थात ती पुस्तकं आम्हाला प्रखर लढवय्यी पाहिजेत.
भाई वैद्य अकादमीला गुळूमुळू भाषा झेपत नाही, कारण भाई वैद्य या माणसालाच कधी गुळूमुळू भाषा झेपली नाही. भाई वैद्य हे 90व्या वर्षापर्यंत एक आगीचं धगधगतं कुंड होतं. त्या कुंडातनं निघणाऱ्या आगीच्या ज्वाळा मी शेवटच्या क्षणापर्यंत पाहिलेला माणूस आहे. त्यामुळं आपल्याला लढण्यासाठी उभं राहायचं आहे या देशातल्या अशा प्रत्येक प्रश्नासाठी, मग तो आरोग्याचा प्रश्न असेल, शिक्षणाचा असेल, तो बेकारीचा प्रश्न असेल, वाढत्या धर्मांधतेचा प्रश्न असेल, किंवा अल्पसंख्याकांना ज्या पद्धतीनं चिरडण्याचं आता नियोजन करत, अहो बुलडोझर फक्त घरांवर फिरवत नाही येतो, त्यांनी एका धार्मिक समूहावरच आता बुलडोझर फिरवायचं ठरवलं आहे. आणि हे सगळं त्यांनी पुस्तकात लिहून ठेवलं होतं त्यांच्या गुरुंनी. हे वेगळं घडत नाहीये काय? तुम्ही जर त्यांची एक दोन पुस्तकं फक्त काढली तर तुम्हाला लक्षात येईल की या प्रत्येक पुस्तकामध्ये ही मांडणी या ना त्या पद्धतीनं केली आहे. तीच मांडणी अत्यंत निष्ठुरपणे पुढं नेली जाते. मला शेवटी एवढंच सांगायचं आहे, याच्यातनं हा देश पुढं जाणं शक्य नाही. जो देश शिक्षणापासून फारकत घेतो, जो देश आपल्या देशातल्या बहुसंख्य लोकांना अनारोग्याच्या खाईमध्ये